चला बघायचं. तो एक अशीच आपल्या क्लासरूम सारखी क्लासरूम इमॅजिन करा. एक टीचर आहे, है ना, आणि एक क्लासरूम आहे. बट ही लहान मुलांची शाळा. आता तुम्ही मोठे झाले, तर ही शाळा कशाची पकडू आपण? लहान मुलांची, लहानपणीची शाळा समजा 8वी 9वी 10वीचा वर्ग. तो त्या वर्गामध्ये एक किस्सा घडतो की एका मुलाची घड्याळ हरवते. काय हरवते? घड्याळ. आणि तो शोधाशोध करतो आपल्या क्लासरूम मध्ये, पण त्याची घड्याळ सापडत नाही. मग तो शिक्षकाकडे जातो की बाबा माझी घड्याळ हरवली, है ना, कदाचित वडिलाची घालून आला असेल किंवा समथिंग जे काही असेल ते, तर माझी घड्याळ हरवली, सापडत नाहीये, मला असं वाटते कोणीतरी चोरली. काय सांगतो तो? कोणीतरी घड्याळ काय केली? चोरली, है ना. तो टीचर सांगतात ठीक आहे, आता आपल्याला शोधावं लागेल. म्हणजे आता जर सांगितलं की या रूम मध्येच होतं आणि इथूनच एखादी वस्तू चोरी गेलेली आहे किंवा हरवलेली आहे आणि कोणी बाहेर गेलेलं नाहीये, म्हणजे इथंच कुठेतरी ती आहे. तो शिक्षक जो पिऊन आहे त्याला बोलावतात, है ना, क्लर्क वगैरे असेल त्याला बोलावतात आणि सर्व मुलांना सांगतात की तुम्ही एक काम करा, तुमच्याकडे जे काही रुमाल वगैरे समथिंग असेल त्यांनी स्वतःचे डोळे झाकून घ्या, म्हणजे पट्टी बांधून घ्या सर्वांनी डोळ्याला, है ना. मग सर्व क्लासरूम मधले मुलं आपापल्या डोळ्याला पट्टी बांधतात. तो क्लर्क येतो आणि प्रत्येकाची बॅग वगैरे काय करतो, चेक करतो, खिसे बॅग वगैरे चेक करतो. तो एकाच्या बॅगमध्ये ती घड्याळ सापडते, एका मुलाच्या बॅगमध्ये ती घड्याळ सापडते. तो क्लर्क शिक्षकाकडे आणून देतो आणि शिक्षक सांगतात की आता तुम्ही पट्ट्या उघडून घ्या. मग सर्वजण आपल्या पट्ट्या उघडून घेतात आणि ज्याची ती घडी होतात त्याला देऊन टाकतात आणि शिक्षक शिकवायला सुरुवात करून देतात. ठीक आहे. काही वर्षानंतर आता तो शिक्षक तर तिथेच राहणार आहे. तिथून 10-15 वर्षानंतर एक मुलगा येतो अचानक शाळेमध्ये, शिक्षकाच्या पाया पडतो आणि त्यांचे आभार मानतो. ठीक आहे. शिक्षक म्हणतात काय झालं बाबा, म्हणजे कशासाठी तू आभार वगैरे मानत आहे? आता शिक्षकाच्या हाताखालून एवढे मुलं जातात, लहानपणीचा मुलगा मोठा झालेला कुठं ओळखणार आहे, कोण होता काय होता. तर तो मुलगा ती वाली स्टोरी सांगतो की सर तुम्हाला जर कदाचित आठवत असेल तर एक वेळा आपल्या क्लासरूम मध्ये असा किस्सा झाला होता की एका मुलाची घड्याळ काय गेली होती, चोरी गेली होती, है ना. आणि तो घड्याळ चोरी करणारा अजून कोणी नव्हतं, तो मीच होतो. ती जी घड्याळ त्यावेळेला चोरी केली होती ती कोणा केली होती, मी केली होती. बट तुमची जी ट्रिक होती, जे तुम्ही पट्टी बांधून घड्याळ चेक केली, कदाचित आता जर तशीच घड्याळ चेक केली असती आणि एखाद्याच्या बॅगमध्ये ती जर सापडली असती तर सर्वांनी त्याला चोर घोषित करून टाकलं असतं.
Yes or no? किंवा जर तुम्ही आता विचार करा की त्याच्यानंतर समोर जर काही जरी चोरू गेलं असतं तर सर्वात पहिले बोट कोणाकडे गेलं असतं? त्याच्याकडे गेलं असतं. म्हणजे एका चुकीमुळे तो सर्व घोषित चोर झाला असता सरळ सरळ. किंवा त्याच वर्गात नाही, कदाचित शाळेत जरी चोरी गेलं असतं तर मग नाव कोणावर आलं असतं? त्याच्यावर. पण त्यांनी सांगितले की सर, त्या दिवशी तुम्ही जे ट्रिक वापरली आणि मी त्याच्यापासून बदनाम होण्यापासून वाचलो, त्याच्यातून मी शिक्षा घेतली आणि आज मी एक चांगला अधिकारी बनलो. नाहीतर कदाचित चोर घोषित झालो असतो आणि वाईट वळणावर लागलो असतो. तो शिक्षकांचा रिप्लाय होता की बेटा, हे तर मलाही माहित नव्हतं की चोरी कोणा केली होती, कारण मी फक्त विद्यार्थ्यांना पट्ट्या बांधायला लावल्या, स्वतः पण पट्टी बांधली होती. स्वतः पण मी डोळ्यावर काय बांधली होती? पट्टी बांधली होती. कदाचित मला जरी माहित असतं की त्यावेळेस कोणता पोरगा होता, तो माझंही शिकवत असताना त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन काय झाला असता? चेंज झाला असता. येतं लक्षात? तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनाच नाही, स्वतः पण डोळ्यावर काय बांधली होती? पट्टी बांधली होती. येतं लक्षात? So what are the outcome of story? स्टोरीचा outcome काय आहे? This is the story, short story, है ना? Outcome of the story is a की लक्षात घ्या, आपलं काय होतं ना, मोस्टली आपण कोणाला झापायचं असेल किंवा बोलवायचं असेल किंवा रागवायचं असेल, है ना, तो सर्वांसमोर रागवतो. किंवा एखाद्याचे वाईट गुण जर सांगायचे असतील तर सर्वांसमोर सांगतो, बट कोणाची तारीफ करायची असेल तर मग ते एकट्यात करतो. Yes or no? तर ते करायला पाहिजे अपोजिट. म्हणजे एखाद्यामध्ये जर तुम्हाला काही सुधारणा घडवून आणायची आहे तर त्याला तुम्ही ते एकट्यात नेऊन सांगायला पाहिजे की अरे तुझं असं असं चुकत आहे, असं वागायला नाही पाहिजे. येतं लक्षात? की बाबा ही सुधारणा तू घडव, म्हणजे तुझं इम्प्रुव्हमेंट. येतं लक्षात? बट आपण काय करतो, तीच चुकी करतो. म्हणजे मोस्ट ऑफ the तुम्ही बघा, आपल्या इकडचे जे बिझनेसमॅन आहे ती ही चुकी करतात की जो हायर म्हणजे जो बिझनेस ओनर आहे तो स्वतःच्या एम्प्लॉईवर सर्व कस्टमर समोरच ओरडतो, हे मूर्ख आहेस का रे तू, तुला कळत नाही का, असं करून राहिला, आणि ते तिथं घेणं ते तिथं ठेवणं. Yes or no? करतो की नाही करत? बट त्याच्यामुळे प्रॉब्लेम काय होते, त्याच्यामुळे अडचण काय येते की त्या कस्टमरच्या जो एम्प्लॉई आहे त्याच्या मनात त्या मालकाबद्दल काय निर्माण होतो, द्वेष निर्माण होतो, राग निर्माण होतो, आणि त्याला तर हेच वाटतं की हे खड्ड्यात गेलं पाहिजे. Yes or no? मग तिथला जर म्हणजे एम्प्लॉई जर असा विचार करत असेल तर तो बिझनेस चालेल का? तुम्ही विचार करा, बिझनेस चालणार नाही. येतं लक्षात? एक तर त्याच्यात सुधारणा घडत असेल, त्याला समजत असेल तर ठीक आहे, नाही थोडे दिवस ठेवा, काढून टाका, त्यालाही टेन्शन नाही, तुम्हालाही टेन्शन नाही. येतं लक्षात? आणि एखाद्याची जर तारीफ करायची असेल ते सर्वांसमोर करायची, ते एकट्यात नाही करायचे. अरे वा तू खूप चांगलं काम केलं, किंवा त्याला अप्रिशिएशन देणं, म्हणजे तो अजून चांगलं काम करण्याला काय होईल, प्रेरित.
समजून राहिलं? तो एखादा सुधारणा पाहिजे तो एक तो त्याच्या मागेही बोलू नका, वाईट गोष्टी कोणाच्या मागेही बोलू नका आणि सर्वांसमोरही बोलू नका. म्हणजे या व्यक्तीमध्ये सुधारणा करायची आहे ए मध्ये आणि फालतू सी बद्दल त्याच्यासोबत बोलत बसा, त्याच्यापेक्षा त्याला सांग ना बाबा जे काही सांगायचं आहे ते. समजलं का? अरे तू असा करते असा करते, तुला वाईट वाटून राहिलं ना त्याच्याबद्दल, तर तूच त्याला सांग ना की बाबू असं नको करू, त्याच्यामुळे तुझी काय होऊन जाईल बरोबर. समजून राहिलं? ते मागं बोलल्याने आपलीच खराबी होते उलट. तर जे काही सांगायचं आहे सरळ सरळ सांगायचं आणि एकटाच सांगायची सुधारणा, आणि तारीफ काय करायची सर्वांच्या समोर करायची. Is that clear? चल, thank you, see on tomorrow. जे नवीन विद्यार्थी आहे, काही बोलायचं असेल, अडचण असेल तर 2 मिनिटं थांबा, बाकी जाऊ शकता.